Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. आज शिरवळ, तालुका अक्कलकोट येथे प्रजासत्ताक दिन व स्वर्गीय आमदार बाबासाहेब तानवडे यांच्या पुण्यतिथीनिमित्त माझ्या जिल्हा परिषद सेस फंडमधून बांधकाम केले. चंद्रताई देवालयसमोर सभा मंडपचे लोकार्पण सोहळा आमच्या आजी देवस्थानचे भक्त श्रीमती सिंधुताई तानवडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी कमिटीकडून माझे सत्कार करण्यात आले. यावेळी सरपंच काका बसवराज तानवडे, उपसरपंच मोहम्मद मुल्ला, माजी सरपंच शक्षाधरी स्वामी आपशा देवकर, ग्रामपंचायत सदस्य अनिता आरेकर कोरे, प्रकाश कुलकर्णी, महादेव देवकर, इराणा कुंभार, रमेश तानवडे, शिव तानवडे, सूरज सोनके, ग्रामविकास अधिकारी श्री दुधनी मथाबी कारंजे काकू आदी ग्रामस्थ व भक्तगण उपस्थित होते.
Vishwa 24 News, हर पल आपके साथ.